ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शहरातील फुटपाथ काबीज करून वाहतूक अडथळा निर्माण करणाऱ्या दुकानदारांवर मनपाच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केली आहे. यावेळी वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या अनेक टपऱ्या आणि स्टॉल्स जप्त करण्यात आले. उल्हासनगर शहरातील मुख्य बाजारपेठ, व्हीनस चौक, नेताजी चौक, भाटिया चौक आदी परिसरात आज सकाळपासूनच या कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. मनपाच्या सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांच्या उपस्थितीत पोलीस बंदोबस्तात ही कारवाई केली आहे. या कारवाईला काही लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र चोख पोलीस बंदोबस्त असल्यानं हा विरोध लवकरच मावळला. शहरात वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात वाढल्या असून अनेक ठिकाणी रस्त्यांच्या बाजूला अनधिकृतपणे मांस मच्छी विक्रेते, चायनीजवाल्यांनी अतिक्रमण केलंय. फुटपाथवर देखील स्टॉल्स, टपऱ्या उभारण्यात आल्यात. पावसाळ्याचे दिवस असल्यानं साथीचे रोग पसरू नयेत म्हणून आम्ही खबरदारीचा उपाय म्हणून ही कारवाई करत आहोत, असं मनपा प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. आकाश सहाने, स्वानंद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.